News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडींमध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताची धक्कादायक अशी बातमी आहे. ठाणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने भाईंदर पोलीस ठाण्यातील पोलीस शिपायाला तब्बल पंधरा लाख रुपयांची लाच स्वीकारताना अटक केली आहे. एका प्रकरणात आरोपीला अटक टाळण्यासाठी तब्बल पन्नास लाख रुपये लाचेची मागणी पोलीस अधिकाऱ्याने केली होती. मात्र पंधरा लाखांचा पहिला हप्ता स्वीकारतानाच या आरोपीला अटक करण्यात आली आहे. याबाबत मिळालेल्या संपूर्ण माहितीनुसार नगरमधील एका प्रतिष्ठित व्यापारी गणेश शिंदे यांना खोट्या गुन्ह्यात अडकवून अटक टाळण्यासाठी गुन्हे शाखेचे अधिकारी महेंद्र शेलार यांनी पन्नास लाख रुपयांची मागणी केली होती. त्यानंतर तडजोड झाल्यानंतर तीस लाख रुपये स्वीकारण्याची तयारी शेलार यांनी दर्शवली. तसेच त्यांचा पंधरा लाखांचा पहिला हप्ता स्वीकारण्यास भाईंदर पोलीस ठाण्यात शिपाई पदावर कार्यरत असणाऱ्या गणेश वनवे यांना सांगितलं होतं. यांची तक्रार आरोपी व्यक्तीनं ठाणे लाचलुचपत प्रतिबंधित विभागाकडे केली होती. त्यानुसार बुधवारी रात्री पंधरा लाख रुपये स्वीकारताना वनवे यांना अटक करण्यात आली आहे. तर गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शेलार फरार झालेत. या प्रकरणी मीरा रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधित विभागाकडून देण्यात आली आहे. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.